ओबीसी प्रवर्गामध्ये जवळपास तीनशे चौऱ्याहत्तर जाती समाविष्ट आहेत, त्यापैकी एक जात ही कुणबी दाखवलेली. एक महिन्यामध्ये जो जी आर येणार आहे सरसकट मराठी, आता ते बघणं दृष्टीने ते गरजेचं आहे. कारण त्यामध्ये सरकार आता कुठल्या जी आरमध्ये कसं नमूद करतं, मराठा आणि कुणबी ओबीसी प्रवर्गात आपण समाविष्ट होऊन ते आरक्षण घेतो आहे. म्हणजे शंभर टक्के ते काय सक्सेस झाला असं नाही, हे जरांगे पाटलांना चांगलं माहिती आहे. अजून पुढचे जी आर निघायचे, मग त्याचा कायद्याचं केस काढायचं म्हटलं तर मग दोन्ही बाजूने आपण बोलू शकतो ना, कसं बरोबर आहे कसं चुकीचं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यभरामध्ये सुरू असलेल्या मराठा आंदोलनाने एक निर्णायक वळण घेतलेलं आहे आणि हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा एक महत्त्वाचा शासन निर्णय काल जारी करण्यात आला. तो जारी झाल्यानंतर मागच्या पाच दिवसापासून ज्यांनी उपोषण आंदोलन केलं होतं ते मनोज जरांगे आणि मराठा समाजाच्या आंदोलकांनी त्यांचं आंदोलन जे आहे ते आता स्थगित केलेलं आहे, थांबवलेलं आहे. मात्र त्यानंतर हा जो अध्यादेश आहे जो काढण्यात आलेला आहे तर तो कुठेतरी सरकारने आंदोलकांच्या मराठ्यांच्या तोंडाला पाणी पुसलं किंवा तो कोर्टामध्ये टिकणार नाही, अशा पद्धतीचं आरक्षण मिळणार नाही, अशी मतमतांतरं सकाळपासून अनेक वेगवेगळ्या तज्ज्ञांनी व्यक्त केली आहेत. मात्र नेमकं काय होऊ शकतं, त्याचे प्रोज अँड कॉन्स काय आहेत आणि अध्यादेश टिकणार आहे का, या सगळ्या मुद्द्यावर बोलण्यासाठी एकूणच मराठा आंदोलनाला पहिल्यापासून फॉलो करत असलेले आणि त्यामध्ये काही अंशी आतल्या सगळ्या गोष्टी कायदेशीर बाबी माहिती असलेले विधिज्ञ Milind Pawar सर माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. सर, खूप खूप स्वागत. आणि कालही आपण बोललो, आजही तुम्ही वेळ दिलात. सर, काल शासन निर्णय आला, तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे? मग आपण पूर्णपणे तो शासन निर्णय एकेका ओळीने समजून घेऊया.
कालचा जो शासन निर्णय आला आजच्या ह्या स्टेजला, निदान आत्ता तरी त्याचं एक वकील म्हणून मी तरी स्वागत करीन. कारण आरक्षण हा विषय अतिशय जुना आहे, भावनांशी निगडीत आहे आणि त्याचबरोबर कायद्याशी पण निगडीत आहे. कायदा किती क्लिष्ट असतो. आता कालचा जी आर निघाल्यानंतर त्यावर पण अनेक चर्चा आत्ताही चालू आहेत. आमच्या वकिलांचं कामच ते असतं की शेवटी मी वादी प्रतिवादी किंवा समोरचे वकील वादी प्रतिवादी असं आमचं चालू असतं. आमचं कामच ते की कायद्याचा किस काढणं, प्रत्येक शब्दाचा अर्थ वेगळा लावणं आणि जो तो आपल्या आपल्या पद्धतीने त्याचा अर्थ लावत असतो. आता कालचा जो जी आर निघाला, मुळात आपण आंदोलनाची पार्श्वभूमी जर पाहिली तर मनोज जरांगे पाटलांची मागणी होती की हैद हैदराबाद गॅझेटियर आणि सातारा गॅझेट तुम्ही लागू करा. काल ती मागणी त्यांची मान्य झाली. मग मागणी मान्य झाल्यानंतर हैदराबाद गॅझेटियर म्हणजे काय, सातारा गॅझेट म्हणजे काय, तर त्यामध्ये कुणबी म्हणजे कोण, मराठा म्हणजे कोण, त्यांची संख्या किती, या पूर्ण ह्याची व्याख्या आणि उहापोह त्यामध्ये केलेला आहे. मग ते गॅझेट लागू झाल्यानंतर ते गॅझेट जवळपास शंभर वर्षापूर्वीचं आहे, निजाम निजामशाही असतानाचं गॅझेट आहे. मग त्यामध्ये कुणबी म्हणजेच मराठा असं त्यामध्ये व्याख्या दिलेली आहे. म्हणजेच कालचं गॅझेट ते ल जी आर निघाल्यानंतर जे जे मराठे आहेत ते आता कुणबी आहेत. त्याचा वापर कसा करायचा हाय. आता काही लोकांचं असं म्हणणे की नाही हे पहिल्यापासूनच लागू होतं, पण आजच्या घडीला मराठा समाजाकडं कायदेशीर पुरावा असा कुठलाच नव्हता.
सामाजिक मागासलेपण, शैक्षणिक आर्थिक मागासलेपण सिद्ध करण्यासाठी शासनाच्या पाटलावर तीन तीन अहवाल गेलेत, पण पन्नास टक्केचे कॅप ओलांडल्यामुळं आरक्षण टिकलं नाही ही वस्तुस्थिती आहे. दोन हजार एकवीसमध्ये आरक्षणाचा कायदा सुप्रीम कोर्टने रद्द करून टाकला ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून जरांगे पाटलांनी ते हेरलं की आपल्याला जर टिकणारं आरक्षण पाहिजे असेल तर आपण ओ बी सीमधूनच त्यामध्ये गेलं पाहिजे. आता ओ बी सी म्हणजे कसं आहे, ओ बी सी काही कुठली जात नाही, ओ बी सी हा प्रवर्ग आहे. ओ बी सी प्रवर्गामध्ये जवळपास तीनशे चौऱ्याहत्तर जाती समाविष्ट आहेत, त्यापैकी एक जात ही कुणबी दाखवलेली. कुणबी म्हणजे कोण? विदर्भ मराठवाड्यातले मराठा समाजाचेच लोक आहेत. मग त्यांना जर कुणबी म्हणून मराठा असून त्यांना आरक्षण मिळते तर बा एंटायर बाकीच्या महाराष्ट्रातल्या लोकांना का नको? हा जरांगे पाटलांनी कुठेतरी अभ्यास केला आणि पन्नास टक्क्याच्या वर गेल्यामुळं आरक्षण टिकत नाही आणि म्हणून आपल्याला जर मिळवायचं असेल तर ओ बी सी प्रवर्गामध्येच आपण बसलो पाहिजे ही त्यांनी मागणी केली. आणि त्यात बसण्यासाठी सातारा आणि हैदराबादचं गॅझेटियर लागू करा ही मागणी काल अंशतः मान्य केलेली. काल उपोषणस्थळी स्वतः शिवेंद्रराजे भोसले बाबा बाबा राजे म्हणजे मनोज जरांगेंनी त्यांनी विचारलं की आम्हाला एक पंधरा दिवस द्या सर, सकट मराठा कसा लागू करता येईल तो एक जी आर काढू. तर जरांगे पाटलांनी सांगितलं की पंधरा दिवस नाही, तुम्हाला आम्ही महिना देतो.
हम्म, हम्म.
म्हणजे टप्प्याटप्प्याने हे देखील जी आर निघतील. आणि शेवटी संपूर्ण आंदोलन महाराष्ट्रातले एंटायर पब्लिक लाईव्ह शूटिंग चाललं होतं. आमचे काही वकील बांधव तिथं उपस्थित होते, त्यांच्या देखत सगळ्या मंत्री जवळपास आठ ते नऊ मंत्री होते. यांनी दिलेला शब्द ह्या स्टेजला आपण लगेच कसं खोटं म्हणायचं की आंदोलन फसलं, जी आरचा काय उपयोग नाही, ते आपलं त्यांना काहीतरी गमतीचा भाग झाला, असं ह्या स्टेजला एक वकील म्हणून मी तरी म्हणणार नाही.
निश्चितच सर, पण मग आता आहे ना आपण लोकांना ज्या शंका आहेत किंवा जे सकाळपासून बोलले जाते तर त्यातल्या काही ओळी आणि जो शेवटचा शासन निर्णय आहे, एकूण जवळपास तीन पानांचा तो शासन निर्णय आहे, पण जे सुरू महत्त्वाचा जो शब्दशः आहे म्हणजे मी तुम्हाला आता स्क्रीनवरती दाखवते, एकच मिनिट फक्त. हे पहिलं पान आहे की ज्याच्यामध्ये बेसिक हे आहे, त्यानंतर प्रस्तावना आहे त्याची दुसऱ्या पानावरती, आणि ह्या तिसऱ्या पानावरती हा जो एक पंधरा ते वीस ओळींचा शासन निर्णय आहे तर त्याच्यावरती आपण बोलणार आहोत. वर्षा देशमुख, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांच्या सहीचा हा शासन निर्णय आहे. सर, अगदी पहिल्या वाक्यापासून मी घेते. जात प्रमाणपत्र देणं व त्याची पडताळणी करत करणं याकरिता दोन हजार एकच्या महाराष्ट्र अधिनियमन क्रमांक तेवीस व त्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चित कर करिता नियम तयार करण्यात आले आहेत. यामध्ये हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम अधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. समिती सदस्य ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी. लक्षात घ्या, पहिली स्टेज जी आहे ती शासनाने काय घेतलेली आहे तर एक समिती गठीत केली आहे की ती ठरवणार आहे की तुम्हाला प्रमाणपत्र द्यायचं की नाही. बरोबर सर?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता पुढे मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटाईने शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास, म्हणजे तुमच्याकडे जमीन नाहीये, लक्षात घ्या, तुम्ही भूधारक आहात किंवा तुम्ही भूमिहीन आहात, शेतमजूर आहात किंवा बटाईने शेती करत आहात आणि तुमच्याकडे जमीन नसल्यास दिनांक तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याचं प्रतिज्ञापत्रक सादर करावं.
बरोबर आहे. आता हे जे काही जी आरमध्ये जे म्हटले ना की शेवटी तो शासन निर्णय, मंत्रालयाने मंत्र्याने घेतलेला तो निर्णय, त्याप्रमाणे तो जी आर निघाला आहे.
हं, हं. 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 हं.
आज हे सगळं करत असताना असं दोन ओळीचं नाही काढू शकत की हा ठीक आहे, जे मराठीत त्यांना कुणबी होऊन देऊन टाका.
हं. हं.
काहीतरी त्याला कायदेशीर स्टेटस पाहिजे, कायद्याची काय प्रक्रिया आहे, म्हणजे ते खरंही वाटलं पाहिजे.
तपासणी केली पाहिजे.
उगीच कोणीतरी आलं, आता तसं असंही म्हणलं जातं की पंचवीस तीस हजार रुपये दिले की तुम्हाला कुणबीचं सर्टिफिकेट मिळतं, मिळणारे काढतात, ते कुणबी काही आज नाही. त्यावर अनेक इलेक्शन पिटिशन दाखल झालेत की काही मराठा सम पश्चिम महाराष्ट्रातल्या पुण्यातले आहेत, काही सातारचे लोक आहेत, मराठा आहेत, पण त्यांना माहिती आहे कुणबीमध्ये गेलं की आपल्याला रिझर्वेशन मिळतं. रिझर्वेशनमधून तिकीट मिळवण्यासाठी खोटे कुणबी प्रमाणपत्र मिळवलेत. माझ्याकडं काही केसेस आहेत, आत्ता नाही, गेले दहा पंधरा वर्षापूर्वीच्या केसेस आहेत.
नाही, पण मग आता हे जे लिहिलेलं आहे की
हे फॅक्ट आहे, हे फॅक्ट आहे. पण आता ह्या जी आरमध्ये जे लिहिलं आहे ना की हा कंप्लायन्स तर आपण केलाच पाहिजे. मला जर कुणबीचं सर्टिफिकेट पाहिजे, घरात बसून तर मिळणार नाही.
म्हणजे मग ॲफिडेव्हिट करावं लागेल का?
तुम्ही तुम्ही प्रतिज्ञापत्र करायला पाहिजे. आज तुमचा शाळेचा दाखला हरवला, नवीन दाखला पाहिजे असेल तर तुम्हाला प्रतिज्ञापत्र द्यावं लागतं. खोटं प्रतिज्ञापत्र कर हा गुन्हा आहे. मग त्यामध्ये कुठेतरी जेन्युन
मग ते स्वतः द्यायचं असतं की वकिलांचं, म्हणजे नोटरी वगैरे करून?
नाही नाही प्रतिज्ञापत्र म्हणजे त्याने असं द्यायचं प्रतिज्ञापत्र की मी मराठा समाजाचा आहे, मी भूमिहीन आहे, माझ्याकडं कुठली शेती नव्हती, पण एकोणीसशे सदुसष्ट सालापूर्वी आमच्या पंजोबा आजोबा कोण वंशावळीमध्ये कोणी शेतकरी असेल, पण मी मराठा आहे आणि माझ्या पूर्वजांकडे शेती होती आणि ते ते कुणबी होती, आणि म्हणून मी हे प्रतिज्ञापत्रावर सत्यकथन करतो की मी देखील मराठा आणि कुणबी आहे, तर मला तसं प्रमाणपत्र मिळावं.
हं, हं. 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 बरं.
हा एक साधा ॲफिडेविटचा फॉर्मॅट असतो. जर स्वतः करून द्यायचं, मी मी ॲडव्होकेट Milind Pawar असं प्रतिज्ञापत्र लिहून देतो की मी ह्या मराठा समाजाचा आहे, माझ्या पूर्वजांकडे शेती होती, ते कुणबी होते, पण आज माझ्याकडे दाखवला कागदोपत्री पुरावा कुठलाच नाही, हे मी सत्य प्रतिज्ञेवर कथन करतो.
सेल्फ ॲफिडेव्हिट असतं का हे? बरं, बरं. हां. हं, हं. हं.
जर माझं ॲफिडेविट खोटं निघालं तर माझ्यावर कारवाई होईल, ते द्यायलाच पाहिजे. शेवटी विषय काय आहे की मराठा समाजाच्या बाजूने कुठलंही आरक्षण नव्हतं आजपर्यंत, त्यांना कुठला पुरावा नव्हता.
आता मग त्या अफिडेव्हिटला काही तिकीट वगैरे म्हणजे काही चिकटवावं लागेल?
नाही, ते प पाचशे रुपयाचे स्टॅम्पवर करावं लागतं.
स्टॅम्पवरच करावं लागतं.
हां, आणि शेवटी लिगल प्रोसेस आहे.
ओके.
एक आपण डोळ्यासमोर आणलं पाहिजे की मराठा समाजाच्या बाजूने कुठला कायदा नव्हता, आपण आरक्षणामध्ये बसत नव्हतो, अनेक वर्ष आपण मागणी करतोय. जे कुणबी आहेत ते ओबीसीचा फायदा घेत आहेत ही वस्तुस्थिती आहे. पण राहिलेल्या मराठ्यांना जर कुणबी ट्रीट करून आरक्षणाचे फायदे घ्यायचे असतील तर हा कंप्लायन्स कागदोपत्री पुरावा देणं क्रम क्रमप्राप्त आहे.
बरं, तर सर याला याला जोडून एक प्रश्न की जर अ, तुम्ही ते खोटं दिलत तर अ, तुम्हाला म्हणजे तुमच्यावर कारवाई होऊ शकते का?
खोटं जर प्रतिज्ञा खोटं जर प्रतिज्ञापत्र दिलं तर आता भारतीय आता नवीन कायद्यातले कलम बघावं लागतील, पण I P सीचे जे कलम आहेत एकशे एक्क्याण्णव ब्याण्णव <clears throat> C R P C आहे, त्यानुसार तुमच्यावर फौजदारी कारवाई होती.
आणि ते सिद्ध झालं. हम्म.
खोटं शपथेवर प्रतिज्ञापत्र करणं हा गंभीर गुन्हा आहे आणि त्या ॲफिडेविटमध्ये सुद्धा हल्ली उल्लेख केलेला असतो.
हम्म. बर.
हे प्रतिज्ञापत्र खोटं जर केलं तर कायद्याच्या तरतुदीनुसार मला ही शिक्षा होती याचं मला नॉलेज आहे. त्यामुळं इझिली असं कोणी करत नाही. हा झाला कायदेशीर मार्ग. आता बेकायदेशीर करणारे सगळेच उद्योग करतात, ते काय सांगायची मी गरज नाही.
आता पुढच्या ओळी आपण वाचूया. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुवंशिक पुराव्याचे सक्षम अधिकारी, म्हणजे हे जे वरचे तीन अधिकारी आहेत, त्यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील किंवा कुळातील नातेसंबंधातील व्यक्तीला कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारी व्यक्ती त्यांच्या नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचे प्रमाणपत्र देण्यास ते तयार असल्यास तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम अधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय घेतील, maharashtra राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. आता तुम्ही लक्षात घ्या, मुद्दा काय आहे की जर त्या व्यक्तीने तसं प्रतिज्ञापत्र केलेलं आहे तर त्याच्या पुढे जाऊन ना ते अधिकारी जे आहे, जे तीन अधिकाऱ्यांची आपण नावं घेतलेली आहे, जी समिती गठीत केलेली आहे, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी, हे तिघं जण पुन्हा चौकशी करतील का?
आता कसं आहे, समजा मी ॲफिडेविट फाईल केलं प्रतिज्ञापत्र <clears throat> की माझे हे वंशज होते, त्यांच्याकडे कुणबी होतं किंवा जमीन होती, पण माझ्याकडे आता दाखवलं काही नाही.
होय. हम्म, हम्म, हम्म. बर
मी हे सगळं ॲफिडेविट प्रतिज्ञापत्रावर सांगतो.
बर.
मी एकदा फाईल केलं की हे जे काय प्राथमिक हे अधिकारी अपॉइंट केलेत ह्या लोकांनी गावामध्ये चौकशी करायची.
हम्म, हम्म. हम्म.
मग गावामध्ये शेवटी ग्रामपंचायत रेकॉर्ड असतं, सातबारे असतात, त्यांनी ते बघायचं की सदुसष्टच्या पूर्वी हे आहेत का, आणि ती वंशावळ एकदा जुळली की ॲफिडेविट केलेलं खोट बरोबर आहे, दिलेलं त्याने पुरावे सगळे बरोबर आहेत, आणि मग त्याला कुणबी सर्टिफिकेट देणार.
बरोबर.
हे काय फार फार क्लिष्ट आहे असं काही नाही.
किंवा त्याच्या नात्यातला कोणी असेल. बर.
ज्याला खरंच गरज आहे, मला कुणबी सा प्रमाणपत्र मिळवायचं आहे, त्याने जर त्याचा व्यवस्थित फॉलोअप केला तर शंभर टक्के काही त्यामध्ये प्रॉब्लेम नाही.
हम्म.
याच्यापेक्षा किचकट प्रॉब्लेम कलेक्टर कचेरी, तहसीलदार कचेरीमध्ये लोक फेस करत असतात.
हम्म.
आणि हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर थोडंसं तुम्हाला आता धावपळ करणं भाग आहे. आता समजा हा कालचा जी आरच नव्हता, आज मराठा, आज समजा मी मराठा आहे, माझ्याकडे काहीच नाही ना, मी फक्त मराठा आहे, कुणबी, मग तुम्ही हे आणा ते आणा, निदान आता ह्या जी आरमुळं तो एक पुरावा झाला ना की मराठे जे होते ते कुणबी होते पूर्वीचे.
हम्म, हम्म. हम्म.
ह्या जी आरचा वापर करून एक मी ॲफिडेविट फाईल करायचं, प्रा जे अपॉइंट केलेले अधिकारी ते त्याचा तपास करतील आणि कुणबी असल्याचं सिद्ध झालं की कुणबीचं प्रमाणपत्र मला मिळेल, कुणबीचं मिळलं की ते ओबीसीचं मिळणार, म्हणजे तुम्ही त्या प्रवर्गामध्ये गेले.
पण सर ते कंपल्सरी तुमच्या नात्यामध्ये, त्याच्यामध्ये जे लिहिलेलं हे जे वाक्य आहे की स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्याने चौकशी करेल, पण तुमच्या गावातील कुळातील नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी कुणबीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारा व्यक्ती त्यांच्या कुळातला असल्यास, मग ते कंपल्सरी लागेल का की तुमच्या नात्यामध्ये कोणाला तरी प्रमाणपत्र मिळालेलं आहे?
नाही, ह्या जी आरनुसार तर ते लागेलच ना.
बरं.
शेवटी तुमच्या वंशावळीमध्ये आता ह्या जी आरनुसार की तुमच्या वंशावळीमध्ये कोणीतरी पूर्वी कुणबी होते.
हं, हं.
आता माझं वैयक्तिक जर म्हटलं तर माझंही सापडले.
हं. हं.
फार पूर्वीच्या काळात आमचे पंजोबा ते अशा अशा सालात मयत झाले, ते प्लेग वगैरे काहीतरी, आणि कंसामध्ये लिहिलं आहे अमुक अमुक झाले मराठा आणि कंसात कुणबी लिहिले, म्हणजे अशा नोंदी सापडत आहेत.
हं.
पण आता कालचं जे काही आंदोलन उपोषण मागे घेतलं तर त्यामध्ये एक महिन्यामध्ये जो जी आर येणार आहे सरसकट मराठी, आता ते बघणं दृष्टीने ते गरजेचं आहे.
हं.
कारण त्यामध्ये सरकार आता क- कुठल्या जी आरमध्ये कसं नमूद करतं, कारण काल बोलताना लाईव्हमध्ये दिसत होतं की विखे पाटील म्हणले की आपल्याला लगेच करता येणार नाही, त्यामध्ये काही तांत्रिक बाबी आहेत, कायदेशीर सल्ला घेऊन की भविष्यात ते जी आर टिकलाय पाहिजे. उगाच सरसकट मराठी केलं आणि ते हायकोर्टला उडालं, कायदा रद्द झाला, तसं ते व्हायला नको, म्हणून त्यांनी तो वेळ मागून घेतला आहे. त्यामुळे आता ते पाहणं गरजेचं आहे की पुढच्या जी आरमध्ये सरसकट मराठ्यांना जे आता सातारा
म्हणजे सरसकट जर का असेल, सॉरी मी तुम्हाला इंटरप्ट करते, सरसकट जर असतील तर मग हे वंशावळ किंवा हे नातेवाईक सम म्हणजे शोधायची गरज नाही. मग मी मराठा असेल तर मी थेट कुणबी होऊन मला लाभ मिळू शकतो, बरोबर का?
ज्या दिवशी असा जी आर निघेल की मा महाराष्ट्रातले जे मराठे आहेत तेच कुणबी आहेत, हा एकदा जी आर निघाला की तुम्हाला कशाचीच गरज नाही, कारण कुणबी हे ऑलरेडी ओबीसीमध्ये आहेत.
हं. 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 विषय संपला.
म्हणजे प्रत्येक मराठा ॲटोमॅटिक कुणबी झाला आणि कुणबी हा ऑलरेडी ओबीसीमध्ये आहेच गेले अनेक वर्ष, त्यामुळे वेगळं त्याला द्यायची काही गरज नाही.
हं. हं. समाविष्ट आहे. अच्छा, म्हणजे सरसकट या शब्दाच्या बऱ्याच सोपं जाऊ शकतं. आता परत एक मुद्दा की आज विखे पाटलांनी एक प्रतिक्रिया दिली आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की ओबीसी आरक्षणाला आम्ही कुठेही धक्का लावणार नाही. म्हणजे कालपासून बरेच नेते हे असं म्हणतायत. आता एकीकडे म्हणायचं ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, दुसरीकडे कुणबीच्या दृष्टीने मराठ्यांना एक पाऊल पुढचं दरवाजा उघडून दिलेला आहे. हे कसं दोन्हीचा जो समतोल आहे तो कसा राखला जाईल?
विखे पाटील जे बोलले ते एकदम बरोबर बोलले.
हम्म. हम्म.
यामध्ये ओबीसी समाजाला आरक्षणाला कुठलाही धक्का लागलेला नाही. झालं काय, समजा एका ताटामध्ये दोघं जेवत होते, अजून तिसरा वाढला, एक बांधव तुमच्यामध्ये वाढला, मराठा समाज हा ओबीसीमध्ये इन्सर्ट झाला, आतमध्ये गेला की त्यांच्यामध्ये एक फक्त वाटेकरी वाढला, बाकी जो ओबीसी समाज आहे त्याच्या आरक्षणाला कुठला धक्का नाही.
हम्म, हम्म.
त्यांचं दहा टक्क्यावरून आठ टक्के झाला असं नाही, जे आहे ते आहे. जे कुणबीला आरक्षण आत्तापर्यंत आहे किंवा जे दिलेलं आहे, जे समाविष्ट आहे, तेच इथून पुढे जे कुणबी येतील त्यांना मिळणार आहे. फक्त संख्या वाढली, बाकी आरक्षणाला कुठला धक्का शंभर टक्के लागलेला नाही. त्यामुळे विखे पाटील साहेब जे बोलले त्यांच्या मताशी मी शंभर टक्के स सहमत आहे.
प्रसिद्ध वकील आहेत असीम सरोदे, त्यांनी एक मुद्दा मांडला, तुम्ही फक्त तुम्हाला वाचून दाखवते आणि तुम्ही सांगा त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की मी जरांगे यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला की हैदराबाद गॅझेटियरचा स्वीकार करताना सर्व जिल्हाधिकारी व तहसीलदार यांना असा आदेश पारित करावा की ज्या मराठा समाजातील व्यक्ती त्यांच्या कुटुंबाच्या कुणबी मराठा नोंदी गॅझेटनुसार व्हेरिफिकेशनसाठी अर्ज करतील त्या अर्जावर सात दिवसात निर्णय घेण्याची प्रक्रिया करण्यात येईल. त्याप्रमाणे का कार्यवाहीची पद्धती वेगळे परिपत्रक काढून जाहीर करावी, ती कशी असेल याचंसुद्धा परिपत्रक आजच काढायला लावावं.
जात पडताळणीची कार्यवाही अर्ज दाखल झाल्यापासून नव्वद दिवसात करणार असं सरकारने नक्की करावं. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की ही म्हणजे ही गोष्ट सोपी असणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे, अशा पद्धतीने प्रमाणपत्र मिळवणं.
नाही नाही आता त्या आसिमने काय कोणाला कळवलं, ते काय अंमलात आलं की नाही ते मला तरी काय माहीत नाही निदान त्या विषयावर. पण आसिमने जे सुचवलं आहे, जे काही सुचवलं असं व्हायला पाहिजे होतं.
हं. हं, हं.
आणि जरांगे पाटलांचं मला वाटतं आज संभाजीनगरमधून ॲडमिट असताना दिलेलं स्टेटमेंट, जर सरकारने आमची फसवणूक केली असं वाटलं तर परत आंदोलनाचा मार्ग आहेच ना. परत आंदोलन हे काही संपलेलं नाही. मराठा आरक्षण हे घटनेनुसार शंभर टक्के मिळालेले मिळालेलं ही पण वस्तुस्थिती नाही. आत्ता फक्त आपल्याला मराठा आणि कुणबी ओबीसी प्रवर्गात आपण समाविष्ट होऊन ते आरक्षण घेतो आहे. म्हणजे शंभर टक्के ते काय सक्सेस झालं असं नाही, हे जरांगे पाटलांना चांगलं माहिती आहे. अजून पुढचे जी आर निघायचे. त्यामुळं आता आसिमने जरांगे पाटलांची इथं काय कळवलं, त्याचा काय अर्थ काढला, हां हां
नाही, तो मुद्दा नाहीये. त्यांनी जो मुद्दा मांडला ना, आता ते पुढे काय म्हणतायत, एक त्यांनी अजून एक इंटरेस्टिंग मुद्दा मांडलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटील यांनी याबद्दल सुद्धा स्पष्टता घ्यायला पाहिजे होती की मराठा समाजातील ज्या कुटुंबाची नोंद कुणबी मराठा नसेल त्या मराठा समाजातील कुटुंबाबाबत आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्केपेक्षा जास्त वाढवून त्यांना फायदे मिळावे असं सरकारने नरेंद्र मोदी आणि केंद्राच्या सचिवांना दोन दिवसात मागणीपत्र लिहावं, त्याची कॉपी मनोज जरांगे पाटील यांना राज्य सरकारने द्यावी, कारण जी आरच्या माध्यमातून काहीतरी अर्धवट देण्याची, अपूर्ण काहीतरी करून मागण्या मान्य केल्याची नाटकी नीती वापरली गेली की काय, अशी प्राथमिक शंका घ्यायला जागा आहे. पहिला मुद्दा. दुसरं ते असं म्हणतात की राज्य सरकारने जर हैदराबाद गॅझेट आधीच स्वीकारलं होतं तर केवळ कार्यपद्धती काय असेल याचे आदेश आता काढलेले आहेत. त्यांचा दुसरा मुद्दा आहे हा. आणि तिसरा मुद्दा त्यांचा असा आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवण्याबाबत कायदेशीर अडचणी दूर होतील का याबाबत काहीही स्पष्ट चर्चा नाही किंवा तोडगा नाही असं चित्र स्पष्ट झालेलं आहे.
नाही आता खोलात थोडंसं खोलात जायचं म्हटलं तर कसं होईल की दादांची मागणीच होती दोन गॅझेट लागू करा, त्याप्रमाणे ते जी आर निघाला.
एक एक मुद्दा. हम्म.
यापूर्वीचे जे आंदोलन आहेत जरांगे पाटलांचे ते जर तुम्ही डोळ्यासमोर आणले तर त्यांच्या आंदोलनानंतर जवळपास सत्तावन्न लाख कुणबी लोकांना प्रमाणपत्र मिळालं, ही वस्तुस्थिती आहे. कालचं आंदोलन जर पाहिलं तर मराठा समाजाला आजपर्यंत कुठल्याच आरक्षणात बसत नव्हते.
हम्म, हम्म.
निदान कालच्या आंदोलनाचं यश काय, निदान हे जी आर तर निघाला.
हम्म.
हैदराबाद आणि सातारा लागू तर झालं. आता भविष्यामध्ये एक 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 होईल ना, त्यामध्ये सगळं होईल ना, सगळं तुम्ही लगेच राष्ट्रपतीला लिहा, प्राईम मिनिस्टरला लिहा, सुप्रीम कोर्टला कळवा, ह्या अशा फास्ट गोष्टी होत नव्हत्या. डोळ्यासमोर सिच्युएशन आणा. पाच दिवस आंदोलन झालं होतं, बऱ्यापैकी बाहेर चिघळलं होतं. जरांगे पाटलांची तब्येत ढासळत चालली होती, कुठल्या क्षणाला काही घडू शकलं असतं. इकडं हायकोर्टने तुमच्या खांद्यावर ठेवली होती की यांना तासभरात उचला.
हम्म.
ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये कुठंतरी शेवटी कसं आहे, ताणलं की तुटतं, अजून काही वेळ गेलेली नाही.
हम्म.
जरांगे पाटलांना असं वाटलं ना, आपण जर त्यांना कन्व्हिन्स करू शकलो की हे तुमची सगळी फसवणूक झाली आणि सगळं चुकलं, तर त्यांना परत आंदोलनाचा रस्ता रिकामा आहे ना. पण अगदीच काही नसल्यापेक्षा मराठा समाजाच्या पदरात काहीतरी पडलं यात कुठंतरी समाधान मानायला पाहिजे.
मग हे जे सकाळपासनं एक जे बोलण्यात येते की फसवणूक झाली आहे, तोंडाला पानं पुसली, असं तुम्हाला वाटत नाही?
नाही, आता कसं आहे की हे बोलणारे कोण आहेत, प्रत्येकाचा वेगळा वेगळा व्ह्यू असतो, प्रत्येकाचा वेगळा इंटरेस्ट असतो, प्रत्येकाचा इगो असतो, तो त्या त्या पद्धतीने बोलत असतो.
हम्म, हम्म, हम्म.
आज तुम्ही जरांगे पाटलांची अवस्था बघा, पाच दिवसात त्यांची कंडिशन काय होती. त्या माणसाने अख्ख्या स्वतःच्या प्राणाची म्हणजे प्राणपानाला लावून स्वतःचं कुटुंब बाजूला ठेवून निस्वार्थपणे मराठा समाजाकरता हे आंदोलन उभं केलं. आज ते प्रामाणिक होते म्हणूनच टिकलं आणि म्हणूनच सरकार झुकलं, ही वस्तुस्थिती आहे. हे कुठंतरी आपण कन्सिडर केलं पाहिजे.
तुमचं असं परत एकदा मी परत मुद्द्याकडे येते की तुमचं असं स्पष्ट म्हणणं आहे की काही गोष्टी या जर तुम्हाला कुणबी लावायचं असेल किंवा त्या पद्धतीने तो दाखला बदलून घ्यायचा असेल तर काही गोष्टी या कराव्याच लागतील.
नाही नाही करावं लागतील आणि करायलाच पाहिजे. अहो तुम्ही आपण जरी एखाद्या शाळेत शिकलो, शाळेचा दाखला घ्यायचा आणि तो समजा दाखला हरवला आहे तरी तुम्हाला त्या मुख्याध्यापकांकडे गेलं पाहिजे, स्टाफमध्ये ऑफिसमध्ये गेलं पाहिजे. मग ते सांगतात तुम्ही अर्ज करा, मग अशा अशा पद्धतीचं प्रतिज्ञापत्र आणा, ते आपण करतो. आणि समजा आपण नाही म्हणून नाही नाही मी नाही ॲफिडेविट करणार, मला घरी आणून दे, कोण तुम्हाला देणार आहे का? तुम्ही बँकेत गेले, पासबुक हरवलं तर बँकवाले सुद्धा तुम्ही मिसिंग कंप्लेंट करा, लायसन्स हरवलं, अशा अनेक गोष्टी घडतात. आपल्याला जे जे मिळवायचं आहे कायद्याने ते कायदेशीर प्रक्रिया जर त्यातनं जायचं असेल तर हे तुम्हाला करावंच पाहिजे. हा नियम कायदा सगळा ह्याचा सगळा भाग आहे. तुम्ही जर म्हणले आता आम्ही कुणबी झालो आहे आणि आंदोलन फार जोरात होतं आणि का पेटलं आणि मला घरात बसून सगळं मिळायला पाहिजे, ही जर अपेक्षा असेल तर त्यांच्या दृष्टीने मग हा जी आर चुकीचा आहे. पण आपल्याला काहीतरी पदरात पडलं आहे, जरांगे पाटलाने प्राणाची आहुती द्यायला सुरुवात केली होती, त्याचं कुठंतरी आपल्याला फलित मिळालं आहे, हे डोळ्यासमोर ठेवून गेलं तर मग जी आर बरोबर आहे. मग त्याचा कायद्याचं केस काढायचं म्हटलं तर मग दोन्ही बाजूने आपण बोलू शकतो ना, कसं बरोबर आहे कसं चुकीचं आहे. त्याला अनेक मग बाकीच्या गोष्टी ते सगळी प्रोसेस चालूच राहील भविष्यामध्ये.
सर, अगदी शेवटचा प्रश्न, म्हणजे त्याच्यानंतर मी थांबते की एक वाक्य जे बोललं जातं की हे आरक्षण किंवा हा जो जी आर आहे हा कोर्टामध्ये टिकणार नाही.
तेच सांगतोय की जी आर टिकणार नाही असं काही लोकांचं म्हणणं आहे, बरोबर आहे.
हम्म, हम्म.
शेवटी हा कायद्याचा प्रश्न आहे, विषय क्लिष्ट असतो, प्रत्येक शब्दाचा वेगळा वेगळा अर्थ निघ निघतो त्यामध्ये. आता हे जे काय आरक्षण दिलं आहे, आज मंत्रालयाचा अध्यादेश काय आहे, जी आर काय काढला आहे की हैदराबाद आणि सातारा गॅझेटियर तुम्हाला लागू केलं, मग त्यातली परत व्याख्या काय होती, म्हणजे असं झालं आहे का की सर सगळं मराठा लगेच सगळा ओ बी सीमध्ये गेला, फक्त गॅझेट लागू झालं. <clears throat> मग युक्तिवादामध्ये हेच येणार आहे, आम्ही फक्त गॅझेट लागू केलं आहे, तुम्हाला कुणबी पाहिजे ना तर तुम्ही प्रूव्ह करा, ॲफिडेविट फाईल करा, तुमचे पुरावे द्या, आम्ही तुम्हाला कुणबी देऊ, यामध्ये इलिगल काय घडले. त्यामुळं हा जी आर टिकेल असं सकृतदर्शनी एक वकील म्हणून मला असं वाटतं.
धन्यवाद सर, तुम्ही इतका वेळ दिला. तर हे होते Milind Pawar सर आणि त्यांनी सोप्या भाषेमध्ये हे सगळं उलगडवून सांगण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक वाक्याचा, शासन निर्णयाचा अर्थ जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, त्याच्याबद्दल काही मुद्दे आहेत, काही प्रश्न आहेत, कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपण परत सरांकडे येऊ आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्याचा प्रयत्न करू.